मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. चला, लाईव्ह आला नसेल तर पटपट लाईव्ह या. आलो लाईव्ह आला? हा, ठीक आहे. थोडं तो लॅग असतो पाच सात मिनिट सेकंद नंतर लाईव्ह होतं. ठीक आहे, चला गुड इव्हनिंग सगळ्यांना. जे व्हिडिओ मुलं लाईव्ह बघतायत आणि त्याच्यानंतर रेकॉर्डेड बघतायत तर त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना की तुमचे जे काही कमेंट्स असतील एक तर लाईव्हच्या दरम्यान टाकत चला किंवा तुम्ही नंतर ज्यावेळेस जर पाहत असाल तरी पण तुमचे कमेंट मात्र निश्चितपणे आमच्या कमेंट सेक्शनमध्ये काय करत चला, तुम्ही टाकत चला. आणि इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, लक्षात घ्या. चला गुड इव्हनिंग. निखिल वानखेडे म्हणतात गुड इव्हनिंग. Good evening. बघा, आज मी जसं सांगितलं होतं तुम्हाला की तुम्ही आम्हाला टॉपिक सांगा, आम्ही त्याच्यावर आमची इन्फिनिटी अकॅडमीची टीम आणि मी स्वतः त्याच्यावरती काम करून तुम्हाला तो व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. कपिल पवार म्हणतात hello sir. Praful Kumar good evening. Good evening. चला Aarti Raut good evening. Good evening. चला, तर तुमच्यापैकीच एका मुलीची आम्हाला मेसेज होता की सर आम्हाला अभ्यास लक्षात कसा राहाय राहायचा किंवा काहीतरी स्मार्ट आम्हाला काहीतरी युक्त्या तुम्ही सांगा किंवा काहीतरी फॉर्म्युलेज आम्हाला सांगा की जेणेकरून आम्हाला जो अभ्यास आम्ही करतोय तो आम्हाला लक्षात राहील. त्याच्यासाठी मग आपण ह्यावेळेस आमच्या टीमने आणि आम्ही मिळून रिमेंबरिंग रिमेंबर मोर फॉरगेट लेस, त्या अभ्यास तुम्ही रिव्हिजन कशी करायची किंवा अभ्यासाचं तुमचं माइंडसेट कसं असलं पाहिजे याच्याविषयीचा एक व्हिडिओ घेतोय. दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल, जास्त वेळ मी घेणार नाही आपला, थोड्या वेळामध्ये आपण संपूयात. आरती राऊत विचारतात आर टी ओ एम एच्या वॅकन्सी येतील का? येतील. कपिल पवार विचारतात R T O mains offline सुरू होणार आहे का? होणार आहे, ऑक्टोबरमध्ये सुरू होईल. I B P S pattern different यावर व्हिडिओ करा सर. Very good. चला T C S I B P S pattern difference, ठीक आहे. आता आमच्या टीमला मी नोट करायला सांगतो, हे नोट करा. T C S I B P S या दोघांमध्ये बेसिक काय फरक पडतो, टी सी एस ज्यावेळेस एक्झाम घेतं किंवा I B P S ज्यावेळेस एक्झाम घेतं तर त्यावेळेसच्या त्याच्यावरती बेसिकली आपण त्याच्यावरती काय करूयात, व्हिडिओ निश्चितप्रमाणे घेऊयात. तेजस, भूमी अभिलेखचं बुक I B P S पॅटर्ननुसार आहे का? Hundred percent I B P S पॅटर्नप्रमाणे आहे, काळजी करू नका. जो भूमी अभिलेखला तुम्हाला क्वेश्चन पेपर मागच्या पडलेला आहे त्याप्रमाणे सगळे टॉपिक्स त्याच्यामध्ये कव्हर केले आहेत. मग ती एक्झाम टी सी एसनी घेऊ देत नाही तर I B P एसनी घेऊ देत, काही अडचण येणार नाही. B M C J E result त्याच्याबद्दल माझ्याकडे इन्फॉर्मेशन नाही.
तर भूमी अभिलेखमध्ये फक्त डिग्री नाही, I T I survey, diploma, degree, हे सगळं माझा व्हिडिओ बघा ना भूमी अभिलेखचा, त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे आपण. चला मी चालू करतो आजचा टॉपिक. तुमचे कमेंट्स इथे टाकत झाला, आमची टीम त्याला पाहते व्यवस्थित आणि त्याला तुम्हाला काय करेल, रिप्लाय करत जाईल. पियुष चव्हाण विचारतायत, सर माझं स्थापक स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक झालं आहे तर क्लास लावायचा आहे. मग लावा ना, काय प्रॉब्लेम आहे. ए एम यू आय प्रिलिमसाठी कुठले बुक वापरायचे? इन्फिनिटी अकॅडमीचं बुक वापरा. चला बघूयात आपण आता आजचा टॉपिक. बघा लक्षात घ्या, रिव्हिजन का महत्त्वाची? सगळ्यात महत्त्वाचा मिलियन डॉलर प्रश्न की आपल्याला रिव्हिजन का महत्त्वाची असते. ओके, रिव्हिजन इम्पॉर्टन्स का? मी प्रत्येकच कालचा पण एक मी व्हिडिओ केला होता की अभ्यासाचा फ्लो कसा असला पाहिजे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रामुख्याने सांगत होतो की तुमची रिव्हिजन ही अतिशय नेहमी नेहमी आणि रेग्युलर तुम्ही रिव्हिजन काय केलं पाहिजे, करत राहिलं पाहिजे. पहा, तुमची मेमरी रिटेन्शन, तुम्ही गजनी पिक्चर बघितला असेल, साऊथचा पाहिला मरा हिंदीतला पाहिला माहीत नाही, पण त्याला एक आजार असतो, कुठला? Short term memory loss. तसं आपल्याला पण देवाने एक गॉड गिफ्ट दिले. काय दिलेले? आपण पण ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात होतात ते विसरत जातो कालांतराने, लक्षात घ्या. म्हणजे गॉड गिफ्ट आहे आपल्यासाठी, समजून घ्या. विसरणं हे गिफ्ट आहे, नाही तर आपल्याला काही दुःख विसरलं विसरताच नसते आले तर आजही रडत बसलो असतो आपण. त्याच्यामुळं देवाने जे गिफ्ट दिले विसरण्याचं, पण हा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी शाप आहे. का? तुम्ही केलेला अभ्यास जर विसरायला लागले तर परीक्षेत लिहिणार काय, लक्षात घ्या, का आन्सर देणार काय? मग त्यासाठी पहा, रिव्हिजन का महत्त्वाची? मेमरी रिटेन्शनसाठी. तुमचा कॉन्फिडन्स, रिव्हिजन केलं की कॉन्फिडन्स एक बूस्ट होतो. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पेपर येतो, ज्यावेळेस बऱ्याच जणांना शिवरिंग होतं, बरेच जण घाबरतात, उलट्या येतात, चक्कर यायला लागते, घाबरायला होतं, बी पी हायलो होतो एक्झामच्या आदल्या दिवशी किंवा एक्झामच्या दिवशी, तर ते होत नाही, लक्षात घ्या. लास्ट मिनिट लास्ट मिनिट जे पॅनिक करतात मुलं ते होणार नाही. आणि तुमच्या वीक एरियाज, कारण रिव्हिजन करताना तुम्हाला लक्षात येतं, अरे हा टॉपिक तर मला येतोय चांगला, याच्यावर क्वेश्चन आला तर मला बोलता येतंय. त्यामुळे तुमच्या त्या कॉन्फिडन्ससाठी आणि तुमचे वीक एरियाज तुम्हाला आयडेंटिफाय करण्यासाठी रिव्हिजन अतिशय महत्त्वाचे आहे, लक्षात घ्या. आता बघा, the science be behind revision. बघा आता त्याच्या मागचं सायन्स काय हे आपण जरा समजून घेऊयात. हां, आता फॉरगेटिंग कर्व आपण एक मांडलेलं आहे. तर फॉरगेटिंग कर्व म्हणजे काय? आपण जर एखाद्या गोष्ट वाचली किंवा अभ्यास केला, समजून घ्या नेक्स्ट डेमध्ये तुमचं जे नेक्स्ट थ्री डेजमध्ये तुमचं रिटेन्शन हे साधारणतः सिक्स्टी पर्सेंटपर्यंत तुमच्या लक्षात राहतं, फोर्टी पर्सेंट तुम्ही विसरायला लागता, समजून घ्या, बरोबर आहे. मग हाच जो कर्व आहे याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? पिरियडिकली काय करायचं आहे? रिव्हिजन्स टाकायचे आहेत. लक्षात घ्या, याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? पिरियडिकली रिव्हिजन्स टाकणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, we forget fifty percent new information within hour without review. समजून घ्या, Re revising at increasing intervals improve long term memory retention. म्हणजे तुम्ही जेवढं जास्तीत जास्त after one day, after three day, after seven days हे जर तुम्ही रिव्हिजनचं सूत्र ठेवलं तर तुम्ही जे विसरायला लागताय ते काय होतं, परत तुम्हाला रिकॉल व्हायला सुरुवात होतं. समजून घ्या. Practicing by testing yourself helps you remember things much better. समजून घ्या. हां, science behind the forgetting curve काय सांगितलेलं आहे तुम्हाला मी, की तुम्ही जी गोष्ट अभ्यासाला चालू करता ती तुम्ही कालांतराने ती विसरायला चालू करता हळूहळू हळूहळू, आणि सडन वन डे तुम्ही सगळंच विसरता असं नाही. तुम्ही एका सर्टन कालानंतर जर तुम्ही सात दिवस आठ दिवस जर रिव्हिजन केलं नाही तर सिक्स्टी एक पर्सेंट तुम्ही सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट विसरायला लागता, तीस चाळीस टक्के तुम्हाला आठवायला लागतं. समजून घ्या. आणि ज्यावेळेस मी जस्ट तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमची ॲक्युरेसी लेवल ही नाईंटी पर्सेंट असे हवी, तर तिथे तुम्हाला जर साठ टक्के पन्नास टक्के जर रिमेंबर झालं तर त्याचा काही उपयोग होणार नाही. समजून घ्या, सिक्स्टी पर्सेंटमध्ये तुम्ही फक्त पास होताल, एक समाधानकारक मार्क मिळतील, पण सिलेक्शन होणार नाही. समाधान होईल, सिलेक्शन होणार नाही. म्हणून रिव्हिजन ही सातत्याने करणं गरजेचं आहे. समजून घ्या. आता त्याच्यानंतर महत्त्व बेस्ट टाइम टू रिव्ह्यू, म्हणजे कधी रिवाईज करायचं, कधी रिवाईज झालं पाहिजे. पहा, एक रिव्हिजन मात्र ट्वेंटी फोर आवरच्या आतच झाली पाहिजे. एकदा तुम्ही अभ्यास केला चोवीस तासाच्या अगोदर एक तरी रिव्हिजन तुम्ही त्या टॉपिकची केली पाहिजे, जो टॉपिक तुम्ही नवीन अभ्यास केलेला आहे. समजून घ्या. हां, after three days, after seven days, मी आता तुम्हाला तेच सांगितलं की चोवीस तासाच्या आतमध्ये एकदा रिव्हिजन, आफ्टर थ्री डेमध्ये थ्री डेजमध्ये एकदा रिव्हिजन आणि आफ्टर सेवन डेज एकदा रिव्हिजन. आणि मात्र हे सर्कल तुम्हाला सतत काय करायचं आहे, रिवाईज करत राहायचं. आणि शेवटची जी रिव्हिजन असते ती तुमची बिफोर एक्झामिनेशन असली पाहिजे, त्यावेळेस मात्र तुमची रिव्हिजन काय पाहिजे, वाढली पाहिजे. पहा लक्षात घ्या, within a twenty four hours, after three days आणि आफ्टर सेवन डेज हे तुम्ही केलेले सब्जेक्ट असेल, टॉपिक असेल, याचं रिव्हिजन झालीच पाहिजे. लक्षात घ्या. तुम्ही एक्झामिनेशन टाकत चा, तुम्ही तुमचे क्वेश्चन टाकत चला, आमची टीम उत्तर देते किंवा व्हिडिओ झाल्यानंतर मी पण त्याच्यावरती काय करणार आहे, तुम्हाला आन्सर देणार आहे. आता स्मार्ट रिव्हिजन टेक्निकमध्ये जर तुम्ही काही टेक्निक्स बघितला तर पोमोडोरा ही जी टेक्निक आहे याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलेलं समजून घ्या. ही सायंटिफिकली प्रूव्हन टेक्निक्स आहेत, हा आपण जिथे बोलतोय त्या सायंटिफिकली प्रूव्हन टेक्निक्स आहेत. त्याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे twenty five minutes of continuous study आणि फाईव्ह मिनिट्स ऑफ रिव्हिजन. लक्षात घ्या, twenty five minutes of continuous study, five minute of revision for focus learning. समजून घ्या, म्हणजे पंचवीस मिनिटं तुम्ही जर तीस मिनिटं अभ्यास करत असाल तर पंचवीस मिनिटं अभ्यास करायचा, पाच मिनिटं काय करायचं तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. समजतं? येते लक्षात? म्हणजे तीस मिनिटाचा जर तुमचा अभ्यास असेल, त्याच्यापैकी ट्वेंटी फाईव्ह मिनिट्स आणि फाईव्ह मिनिट्स असं डिस्ट्रीब्यूट करायचं आहे, समजून घ्या. हां, नंतर फ्लॅश कार्ड्स. फ्लॅश कार्ड्स कुठं वापरतात बाबा? जी आर ई, टोफेल, इथे जे मुलं अभ्यास करतात तिथं मॅक्सिमम लोक ते फ्लॅश कार्ड वापरतात. फ्लॅश कार्डनी काय होतं तुम्हाला की ज्या आता इथे आपल्याला फ्लॅश कार्ड वापरणं थोडंसं डिफिकल्ट आहे, म्हणजे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना फ्लॅश कार्ड वापरणं हे तितकंच असं आहे, कारण किती फ्लॅश कार्ड बनतील त्याचे. मग त्याच्यासाठी आपल्याला याला जर आपण याच्यावर कंबाईन केलं फॉर्म्युला आणि डेफिनेशन शीट्स बरोबर, तर हे काय कर, compile all data at one place to connect ideas and topics. म्हणजे तुमचा जो काही सब्जेक्ट आहे त्याची सगळी इन्फॉर्मेशन जर तुम्ही अंडर वन रूफ आणली, अंडर वन चार्ट्स आणल्या, अंडर रिव्हिजनच्या शीट्समध्ये आणल्या किंवा शॉर्ट नोट्समध्ये आणल्या, तर हे तुम्हाला बेनिफिशियल राहणार आहे रिव्हिजनसाठी. समजून घ्या. हे ऑलरेडी आपण फॉर्म्युला आणि डेफिनेशन शीट तुम्हाला दाखवा. एक मिनिट, फॉर्म्युला डेफिनेशन शीट्स आहेत का आपल्याकडे तिथे? ठीक आहे, फॉर्म्युला डेफिनेशन शीट्स आहेत, आम्ही कालच्याही व्हिडिओमध्ये दाखवले होतं, दाखवले. या आपल्या फॉर्म्युला आणि डेफिनेशन शीट्स आहेत, लक्षात घ्या. हे डेफिनेशन शीट्स आहेत आणि ह्या आहेत तुमच्या फॉर्म्युला शीट्स आहेत, समजून घ्या. हे म्हणजे ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला एका जागेवरती आणायची आहे, जेणेकरून तुम्ही तो सब्जेक्ट लवकरात लवकर काय कराल, रिवाईज कराल, समजून घ्या. हां, त्यानंतर फेनमॅन टेक्निक्समध्ये काय म्हणतात, teach the teach the topic simple to test understanding. म्हणजे याच्यामध्ये काय, ही टेक्निक काय सांगते की तुम्ही दुसऱ्याला शिकवा, दुसऱ्याला सांगा, तो टॉपिक समजून सांगा. आता इथे जर तुम्हाला तो टॉपिक कुणी समजून सांगायला मित्र मैत्रिणी जर नसतील तर तो टॉपिक तुम्ही स्वतःलाच एकदा आरशासमोर समजून सांगा किंवा हा टॉपिक असाच आहे. आणि तुम्ही तशी फोनवर वायफळ बडबड करताच, मित्रांना करता, मैत्रिणी करता, त्या शेखर अरे मी आज हा टॉपिक शिकलो बघ याच्यामध्ये हे, हे दिलेलं आहे. एवढं जरी तुम्ही डिस्कशनमध्ये आणलं तुमच्या दररोजच्या, तरीसुद्धा तो टॉपिक तुम्ही परत विसरणार नाहीत. याला आपण ग्रुप स्टडी किंवा ग्रुप डिस्कशन जे म्हणतो ती ती टेक्निकसुद्धा तुम्ही काय करू शकता, इथे वापरू शकता, समजून घ्या. आता त्यानंतर तुम्हाला सांगितलं फॉर्मेट पहा, twenty percent to thir thirty percent तुमचे हे मार्क्स इन्क्रीज करायला तुम्हाला formula sheet and definition sheets मदत करतात. हे प्रूव्हन आहे. मागच्या एक्झाम्सच्या मुलांचा जर तुम्ही फीडबॅक घेतला, ज्यांनी वापरलेत निश्चितपणे, कारण तुमची एक्झामिनेशन ही एम सी क्यू बेस्ड असते, त्यामुळे तुम्हाला मॅक्सिमम प्रश्न हे फॉर्म्युला अँड डेफिनेशनवर येतात. त्यामुळे हे जर बुक हे जर तुमच्याकडे नसतील तर आजच ऑर्डर करा. Infinity civil academy dot com या वेबसाईटवरून तुम्ही काय करू शकता, ऑर्डर करू शकता. घरपोच तुम्हाला हे फॉर्म्युला अँड डेफिनेशन शीट तुम्हाला मिळतील, लक्षात घ्या. त्याचबरोबर आपलं ट्वेल्व थाउजंड एम सी क्यूचं बुक आहे, जे पहिले टेन थाउजंड एम सी क्यूचं बुक होतं, लक्षात घ्या. हे सगळ्यात बारा हजार याच्यामधून जर तुम्ही पी वाय क्यू केलेत तर समजून घ्या की तुमचा सिलेक्शनला अतिशय फायद्याचं पुस्तक मात्र हे ट्वेल्व थाउजंड एम सी क्यूचं बुक आहे. आणि जो तीन बुकचा सेट आहे, बऱ्याच विद्यार्थी म्हणतात सर आम्ही अभ्यास कुठून करायचं, हे तीन बुकचा सेट आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये डिप्लोमा सेट म्हणजे जेवढ्या पण काही सरळ सेवा लेवलच्या एक्झामिनेशन आहेत, युजफुल फॉर ऑल जेई आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट एक्झामिनेशन, याच्यामध्ये तुम्हाला तीन बुकचा सेट काय होतो उपयोगी पडतो. हे तुम्ही आमच्या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर ज्यांना P W D, W R D किंवा आगामी सगळ्या ज्या सरळ सेवेच्या बॅच आहेत, ज्याला आपण म्हणतो A D R batch, all direct recruitment batch, ही सर्व समावेशक अशी एक बॅच आहे. ही तुम्ही काय करू शकता, आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून काय करू शकता, ही बॅच तुम्ही घेऊ शकता. आता परत आलो आपण की ॲक्टिव्ह वर्सेस पॅसिव्ह रिव्हिजन. आता पॅसिव्ह रिव्हिजनमध्ये काय, रिडिंग नोट्स, वॉचिंग व्हिडिओ आणि highlighting the important points in your notes. याला काय म्हणतात आपण, याला पॅसिव्ह मेथड म्हणतो. समजून घ्या. माझ्या मते हायलाईट करणं, रीडिंग नोट्स करणं किंवा वॉचिंग व्हिडिओ हे आपल्यापैकी नव्वद टक्के लोक करतात. या गोष्टी नाईंटी पर्सेंट पीपल जे स्टुडंट अस्पिरंट्स आहेत ते वापरतात. त्याचबरोबर त्याचबरोबर जिथं मुलं कमी पडतायत ते कुठं, टीचिंग अदर्स किंवा याला आपण म्हणतो जी डी, ग्रुप डिस्कशन, त्यानंतर सॉल्विंग एम सी क्यूज डेलीचे, ओके, याच्यामध्ये पी वाय क्यू असतील किंवा ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीच्या टेस्ट सिरीज असतील आणि प्लस तुमचे प्रॅक्टिसिंग टेस्ट, सॉरी ऑनलाईन ऑफलाईनच्या प्रॅक्टिसिंग टेस्ट आणि सॉल्विंग एम सी क्यू, ज्याच्यामध्ये पी वाय क्यू प्रामुख्याने पी वाय क्यूज काय केले पाहिजे तुम्ही सॉल्व केले पाहिजेत. मग इथे मात्र बरेच मुलं काय करतात, इथे ह्या गोष्टींचा कंटाळा करतात किंवा ह्या रिगरसली करत नाहीत, लक्षात घ्या. माझा मी आत्ताच एक व्हिडिओ केलेला आहे वन सिक्स्टी प्लस मार्क्स कसे पडायचे, जर बघितला नसेल तर तो बघून घ्या. आणि तो व्हिडिओ मला वाटतं त्या व्हिडिओनंतर मला खूप पॉझिटिव्ह कमेंट्स विद्यार्थ्यांचे आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही जो व्हिडिओ आमचा पाहताय त्याच्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. चला, revision three two one ex revision rule, the three two one revision rule. आता बघा लक्षात घ्या, थ्री टू वनमध्ये काय म्हणतो तो, regular review reinforces learning three times before the exam. म्हणजे मिनिमम तुम्ही एखादा सब्जेक्ट तीन वेळा रिव्हिजन्स केला पाहिजे. त्यानंतर दुसरी मे सेकंड मेथड काय, राईट प्लस से लाऊड. आपण लिहितो आणि लिहून वाच मोठ्याने बोलतो. हे एक तुम्ही multiple senses for better retention, म्हणजे तुम्ही हे रिमेंबर करण्यासाठी तुमचं तुमचा जो अभ्यास आहे तो रिमेंबर करण्यासाठी तुम्ही लिहा. मी नेहमी म्हणतो, माझा मागचा जो व्हिडिओ बघितला असेल, ओन नोट्स, स्वतःच्या नोट्स प्रत्येक विषयाच्या प्लस शॉर्ट नोट्स या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही क्लासमधून जे शिकता, तुम्ही जे बुक्समधून अंडरस्टँड करता, जे तुम्हाला इंजिनिअरिंगचं नॉलेज आहे, हे मात्र तुम्ही जोपर्यंत स्वतः लिहित नाही तोपर्यंत तुम्हाला ते लक्षात राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला ते लिहिणं किंवा ते मोठ्याने बोलणं हे क्रमप्राप्त आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर final mock test day before, म्हणजे थोडक्यात टेस्ट देणं. पहा, मी माझ्या टीमला सांगितलं जरा सायंटिफिकली सगळ्या गोष्टी काढा, त्यांनी काढल्या. मी जे वारंवार माझ्या व्हिडिओजमधून सांगतोय तेच इथं त्यांनी सांगितलेलं आहे. काय, तुम्ही रिव्हिजन करणं गरजेचं आहे, वारंवार रिव्हिजन करणं गरजेचं आहे, तुमच्या ओन नोट्स तयार करणं गरजेचं आहे, शॉर्ट नोट्स तयार करणं गरजेचं आहे, फॉर्म्युला डेफिनेशन शीट डेली वाचणं करणं गरजेचं आहे, पी वाय क्यू सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. आणि ह्याच गोष्टी इथं दिलेल्या आहेत. मॉक टेस्ट द्या तुम्ही. आपण नेहमी सांगतो की तुम्ही टेस्ट सिरीज ही दिलीच पाहिजे, समजून घ्या. अरे creative hacks to remember more. पहा, लक्षात घ्या, बरेच जण रायमिंग वर्ड्स तयार करतात, बरेच जण जिंगल्स तयार करतात किंवा त्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी मेथड्स वापरतात, समजून घ्या. हां, ह्या ही जी टेक्निक आहे मेम, ही सगळ्यात महत्त्वाची टेक्निक आहे. तुम्ही स्वतःला समजेल अशा याच्यामध्ये त्याला काय करा, रिमेंबर करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर स्टोरी मेथड. स्टोरी मेथड कशाला म्हणतात, हे तुम्हाला नॉन टेक्निकल सब्जेक्टसाठी जास्त काम आले, लक्षात घ्या. जे नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहे, Marathi, English grammar, G S, त्याच्यामध्ये तुमचं करंट अफेअर असेल, त्यानंतर तुमचं history, geography, economics, aptitude reasoning, इथे मात्र तुम्हाला ही गोष्ट जास्तीत जास्त उपयोगी पडणार आहे. त्याच्यानंतर memory palaces, associate information with physical location. पहा, हे हिस्ट्रीमध्ये जास्त कामाला येईल तुम्हाला, हिस्ट्री आणि करंट अफेअरमध्ये. आणि त्याचबरोबर कलर कोडेड नोट्स, तुम्ही हायलायटर जे आहेत ते कमीत कमी तीन कलरचे तुम्ही काय वापरले पाहिजे, हायलायटर्स वापरले पाहिजेत. येलो असेल, रेड असेल, ग्रीन असेल. जे टॉपिक तुम्हाला सोपे वाटत आहेत ते तुम्ही ग्रीन कलरनी करा, जे टॉपिक एकदम हार्ड वाटत आहेत ते रेड कलरनी करा, आणि जे तुम्हाला मीडियम वाटत आहेत त्याला काय करा, तुम्ही येलो कलर वापरायचा प्रयत्न करत चला. हे जर तुम्ही दोन तीन कलर जर वापरले तर याच्यामधून तुम्हाला टॉपिकचं सेग्रिगेशन करणं अतिशय सोपं होईल आणि रिव्हिजन करताना तुम्हाला त्याचा निश्चितपणे फायदा होईल. त्याचबरोबर तुमचे जे स्ट्रॉंग सब्जेक्ट्स आहेत, पहा, ट्रॅक your revision. तुमची रिव्हिजन करताना एक मात्र लक्षात ठेवायचं आहे की आपले स्ट्रॉंग सब्जेक्ट ते नोट डाऊन असले पाहिजे आणि आपले वीक सब्जेक्ट इथं नोट डाऊन असले पाहिजे. आणि आपल्याला काम कुठे करायचं आहे, हे वीक सब्जेक्टला इम्प्रूव्ह करण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, काम जास्तीत जास्त करायचं आहे. तुमचे क्वेश्चन टाकत चला. T C S P Y Q repeat करत नाही असं काही नाही आहे, होतात रिपीट.
कन्सेप्ट सेमच असतात, फक्त एम सी क्यू विचारण्याची पद्धत बदलली जाते, समजून घ्या. आता ट्रॅक your revision, याच्यामध्ये पहा आपल्याकडे एक प्रॉपर प्लॅनिंगचं शीट असलं गरजेचं आहे प्रत्येक विद्यार्थ्याकडे. ज्याचं मी आता सिम्पल सब्जेक्ट टॉपिक घेतला आहे, सी पी एम घेतला मी, कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग अँड मॅनेजमेंट, बरोबर आहे. माझ्या ओन नोट झाल्यात का? झाल्यात, बरोबर. रिव्हिजन पहिली कधी केली आहे मी? ऑगस्टमध्ये केली. एक अजून केली दहा ऑगस्ट, एक सतरा ऑगस्टला केली, एक एक ऑगस्टला केली. माझ्या तीन रिव्हिजन कंप्लीट झाल्या. जर इथं झालेले असेल, इथं नसेल तिथं बॅलन्स लिहा, इथं बॅलन्स लिहा, इथं माझी रिव्हिजन बॅलन्स आहे, समजून घ्या. त्या रिव्हिजन चौथी पेंडिंग आहे, हां, स्टेटस पेंडिंग. आणि याच्यामध्ये जे माझे वीक पॉईंट्स आहेत किंवा स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत ते इथे लिहून ठेवले पाहिजे. हे शीट तुम्ही तुमच्याकडे एक्सेल असेल, आता आजकाल सगळे कॉम्प्युटर वापरतात किंवा मोबाईलवरती नोट्स वापरतात, त्याच्यामध्ये हे सगळं तुम्ही काय केलं पाहिजे, किंवा नसेल तर एका वहीमध्ये चार्ट बनवा आणि तिथे मात्र त्या प्रत्येक सब्जेक्टच्या टॉपिक वाईजमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, सब टॉपिक वाईजमध्ये इथे लिहिलं गेलं पाहिजे आणि ह्या पद्धतीने केलं पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला पूर्ण चार्ट तुमचा नॉन टेक्निकल टेक्निकल सब्जेक्टचा जोपर्यंत तुमच्यासमोर नसेल तोपर्यंत तुम्हाला सिलेक्शनला जाणं अतिशय अवघड जाणार आहे, समजून घ्या. हा चार्ट तुम्ही इथे आहे, हा बघून घ्या. ह्या पद्धतीने चार्ट तुम्ही बनवला पाहिजे आणि तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवला पाहिजे, समजून घ्या. चला, smart revision equal is equal to smart result. Revision is not repetition, it's reflection. काय जबरदस्त वाक्य पहा. Revision is not a repetition, it's a reflection of your study. माझा स्टडी किती चांगला, आपण जेव्हा पाण्यात पाहतो, आरशात पाहतो, रिव्हिजन ते काम करतं. त्याच्यामुळे तुमचं रिव्हिजन हे अतिशय चांगल्या पद्धतीचं असणं गरजेचं आहे. परत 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 रिव् रिवाईज करा, समजून घ्या. त्याचबरोबर जे भूमी अभिलेखची बॅच आहे ऑनलाईनची, ती बावीस सप्टेंबरपासून चालू होते, ती जर घेतली नसेल तर परचेस करा. त्यानंतर रेकॉर्डेड बॅच आहे नऊशे नव्याण्णवमध्ये, आणि या लाईव्ह बॅचचं सुद्धा रे व्हिडिओ जे रेकॉर्डेडमध्ये जातात, लक्षात घ्या. एक मुलाचा मला प्रश्न होता, सर तुम्ही लाईव्ह घेता म्हणजे रेकॉर्डेड भेटेल का? एक वर्ष रेकॉर्डेड राहील, पण ज्यांना सगळे विषय ॲट अ टाईम पाहिजेत त्यांनी हे रेकॉर्डेड बॅ बॅच घेणं क्रमप्राप्त आहे. त्याचबरोबर सगळ्यात हायेस्ट सेलिंग बुक आपलं भूमी अभिलेख भरतीचं तुमच्या नजीकच्या बुक स्टोअरमध्ये अवेलेबल आहे. आमचे पुणे मानकरवाडा किंवा नाशिक अशोकस्तंभ या ब्रांचेसवरती पण अवेलेबल आहे. तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, ते बुक परचेस करू शकता, लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला जर कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, आजचा जसा व्हिडिओ आहे जो मुलांच्या डिमांडवरती आपण घेतला आहे, तो तुम्ही मला या नंबरवरती व्हॉट्सअप करा, nine one five eight triple nine four. तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे त्याच्यावर आम्ही आणि आमची टीम काम करेल, त्याच्यावर व्हिडिओ घेण्याचा आम्ही प्रयत्न करूयात, लक्षात येते. आणि कोणाला जर अजूनही फ्री मेंटरशिप हवी असेल की माझा अभ्यासात नेमकं चुकतं काय, तर इथे तुम्ही nine one five eight triple nine four double हा माझा नंबर आहे, याला तुम्ही व्हॉट्सअपला काय करू शकता, मेसेज करू शकता. आता तुमचे मी क्वेश्चन्स घेतो आणि थांबूयात आपण इथे. चला चला बोला sir. Study now sir is the king of civil engineer. मी काय किंग बिंग नाही, मी तुमचा सेवक आहे. मी कुठलाही किंग किंवा असला कसलाही दावा मी करत नाही. तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटला आहात सर? मी कुठल्याही डिपार्टमेंटला नाही, मी इन्फिनिटी अकॅडमी चालवतो. हां पुढे घ्या. रिझल्ट कधी लागतील? लवकरच. रिझल्टबद्दल माझ्याकडे खरंच इन्फॉर्मेशन नाही. इन्फॉर्मेशन आले की मी तुम्हाला त्याच्याविषयी निश्चितपणे सांगेन. भूमी अभिलेखची ॲड कधी लवकरच येण्याची शक्यता आहे. चला पुढे. निखिल वानकडे, ठाण्याचा सिलेबस अजून आला नाही सर. ओके, सगळ्या सरळ सेवेंचा सारखाच असतो सर, नाईंटी पर्सेंट सिलेबस तर सारखाच असतो सरळ सेवेचा. डब्ल्यू आर डी ॲड कधी येईल त्याच्याबद्दल मला इन्फॉर्मेशन नाही, इन्फॉर्मेशन आली की मी सांगेल. जॉब करत A R T M preparation कसे करावे? ठीक आहे, याच्याविषयी आम्ही निश्चितपणे व्हिडिओ घेऊ. ऑलरेडी मी एक व्हिडिओ घेतलेला आहे याच्यावरती, परत एकदा व्हिडिओ घेईल मी त्याच्यावरती. चला थांबूया तिथे आपण. तुमचे क्वेश्चन कमेंट टाकत चला किंवा मला या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, nine one five eight triple nine, अरे काय झालं, triple nine four double two या नंबरवरती काय करा, मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. निश्चितपणे तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. परत एकदा मी गिरीश खेडकर, तुम्ही दाखवत असलेले इन्फिनिटी अकॅडमीवरचं प्रेम आणि माझ्यावरचं प्रेम असंच कायम राहू द्या. धन्यवाद.